Audio Jungle.
देशामध्ये काँग्रेसची लाट असून पहिल्या टप्प्यात भाजपचा पराभव दिसू लागला आहे. राज्यातील निवडणुका झालेल्या पाचही जागा महाविकास आघाडी जिंकणार असून नितीन गडकरी हे देखील पराभूत होतील. आमच्याकडे कार्यक्रम आहे, नीती आहे, नियत आहे. त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी जेवढ्या जास्त सभा घेतील तेवढ्या जास्त जागा महाविकास आघाडी व इंडिया आघाडी जिंकेल असा विश्वास काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढे यांनी व्यक्त केला आहे.
असं कोणाला वाटलंच नव्हतं की काँग्रेसची लाट आहे, पण देशामध्ये काँग्रेसची लाट आहे. पहिल्या फेजमध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपचा पराभव झालेला आहे. आपल्या महाराष्ट्रात विदर्भात ज्या पाच जागांच्या निम निवडणुका झाल्या त्या पाचही जागा काँग्रेस जिंकत आहे. आणि सर्वात महत्त्वाची बातमी मला तुम्हाला इथे ही द्यायची आहे की नितीन गडकरीसुद्धा त्यांची ही निवडणूक हारत आहेत. मी स्वतः नागपूरचा आहे, मी अतिशय जबाबदारीने आपल्याला ही माहिती देतो आहे. आपण पाहिलं असेल की या सरकारने म्हणजे मोदींनी, भाजप नावाचा कुठला पक्ष आता उरलेला नाही आहे, जे काही आहे ते सगळं काही मोदी आहे आणि त्याच्या त्यांच्या सोबतीला हे सगळं करण्यासाठी अमित शहा आहेत. यांनी दहा वर्षामध्ये या देशाच्या जनतेला गृहीत धरलं आणि आम्ही जसं म्हणू तसं ही जनता करेल अशा पद्धतीचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये संविधानाची तोडफोड तर केलीच, सर्व देशामध्ये E D, income tax, C B I होती, पण महाराष्ट्र आणि बंगालमध्ये याच्यासोबत राज्यपालसुद्धा होते, ज्यांनी बेजबाबदारीनं आपल्या पदाचा गैरवापर भाजपसाठी केला. आणि हे मी म्हणत नाही तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या संदर्भामध्ये ताशेरे राज्यपालांच्या कामकाजावर ओढलेले आपण पाहिलेले आहे. आपण पाहिलं असेल की जेवढी यांनी वचनं दिली, आश्वासनं दिली, त्यातली एकही पूर्ण केले नाही. काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर फक्त हिंदू मुसलमान करायचे, जातीमध्ये मतभेद मतभेद निर्माण करायचे, भाषेच्या नावावरून मतभेद निर्माण करायचे आणि अशा पद्धतीनं मणिपूर पेटवून ठेवून दिला. आजही मणिपूर अशांत आहे. लद्दाखमध्ये आजही मोठ्या प्रमाणावर एवढ्या मायनस पंधरा डिग्री टेम्परेचरमध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोक सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वात आंदोलन करत आहेत. अदानीसाठी जसं मणिपूर पेटवलं मैतेई आणि कुकी करून, त्याच पद्धतीनं छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल म्हणजे आदिवासींचे अधिकार जे आहे, फॉरेस्ट राईट ॲक्ट्स जे दिले दोन हजार सहाप्रमाणे दिले होते ते तर काढूनच घेतले, पण यांना फायदा व्हावा म्हणून हसदेव जंगल जे आपल्या देशाचे लंग्ज आहे तिथे साठ हजार झाडं तोडण्याचा प्रयत्न करतायत. लाखो आदिवासी तिथे जे आहे आंदोलन करतायत. दुर्दैवानं मीडिया आपली भूमिका बजावत नसल्यामुळे अतिशय खेदाने मी हे बोलतो आहे, लोकांना हसदेव जंगलाबद्दल, जंगलामध्ये काय होत आहे हे माहितीच नाही आहे. आज मी एका मोठ्या वकील महोदयांकडे, माझ्या मित्रांकडे गेलो होतो, तिथे अनेक वकिलांशी चर्चा करत होतो, त्यांनाही कल्पना नव्हती की हसदेव जंगलाचं असं होत आहे.
म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर बातम्या या देशामधल्या दाबल्या जात असतील तर आपण एका हुकुमशहाला त्याची हुकुमशाही आपण ओढून घेत आहोत का आणि भारतामध्ये शी जिनपिंग आणि पुतीन निर्माण करतो आहोत का, हा प्रश्न आहे. राहता राहिला महाराष्ट्राचा प्रश्न, तर महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक गद्दारी वर्सेस खुद्दारीची आहे. गद्दार एकीकडे उभे आहेत आणि दुसरीकडे खुद्दार जे आहेत ते देशाच्या संविधानासाठी आणि देशाच्या लोकशाहीसाठी लढत आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र हा औद्योगिक राज्य आहे आणि या महाराष्ट्रानं देशातल्या महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून दिलेले आहे. पुणे हे शहर विद्येचं माहेर माहेरघर आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे अनेक लोक इथे आहेत. सी ओ ई पी सारखं इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, अनेक इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, एम बी ए कॉलेजेस आहेत. इथे देशभरातून विद्यार्थी शिकायला येतात. आपण पाहिलं असेल की या मोदीच्या तानाशाहीला घाबरणारं सरकार जे आलं, राज्यपालांच्या मदतीनं, पोलिसांच्या सी बी आयच्या मदतीनं, ईडीच्या मदतीनं जे सरकार पाडून हे सरकार आलं, यांनी वेदांता फॉक्सकॉन एक लाख छप्पन हजार कोटीचा प्रोजेक्ट, एक लाख लोकांना रोजगार देऊ शकणारा सहजपणे घालवला. तुलाही नाही आणि मलाही नाही आणि घाल अशा पद्धतीची परिस्थिती या प्रोजेक्टची झाली. धोलेरामध्ये सुद्धा तो प्रोजेक्ट टेक ऑफ नाही करू शकला. नाही तर चिपच्या, सेमीकंडक्टर चिपच्या दुनियेत महाराष्ट्राने अजून वंडर्स केले असते. महाराष्ट्राची एवढी क्षमता असताना, महाराष्ट्राचे हा अन्याय होत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री स्वतःच म्हणतात ते, दुसऱ्याला म्हणायची गरजच नाही आहे, एकनाथ शिंदे एक फुल दोन हाफ, फुलही चूप होता आणि दोन हाफही चूप होते. अजितदादा चूप होते आणि फडणवीस पण चूप होते. फडणवीसांचं काय आता फौजदाराचे हवालदार झाले असल्यामुळे त्यांची ती अडचण आहेच, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या गोष्टीची. मला फक्त एवढंच अजितदादांना म्हणायचं आहे की अजितदादा, तुम्ही चार जागाही टिकवू शकताल की नाही मला माहीत नाही, पण इथं तुम्ही जागा द्यायची. आज त्यांचा मॅनिफेस्टो आला आणि त्यांनी सांगितलं की जातीगत जनगणना करून घ्यावी असं मी म्हणू. ते जर महाविकास आघाडीत राहिले असते आणि आपल्या काकांसोबत राहिले असते, म्हणजे शरद पवार साहेबांसोबत, तर त्यांनी म्हटलं असतं की आम्ही हे करून घेऊ. आता त्यांना असं म्हणावं लागत आहे की आम्ही करून घेण्याची विनंती करू, म्हणजे त्यांचा खेळ संपलेला आहे. याच्यानंतर एक होते अजितदादा अशी परिस्थिती निर्माण होईल. दुसरी गोष्ट, तरुणांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी या मोदींकडे कुठलीही चांगली भूमिका नाही, चांगली धोरणं नाहीत. या उलट राहुल गांधींनी आणि इंडिया आघाडींनी जे गॅरंटी कार्ड दिलेलं आहे, जे मॅनिफेस्टो दिला आहे, त्याच्यामध्ये मला पुण्यातून सांगताना अतिशय अभिमान होतो की दोन हजार चोवीस मार्चपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचं शैक्षणिक कर्ज अतिशय महत्त्वाचं आहे पुण्यासाठी आहे. सर्व विद्यार्थ्यांचं शैक्षणिक कर्ज जे आहे ते आम्ही माफ करू. तीस लाख केंद्र सरकारच्या नोकऱ्या, त्याचा कालबद्ध कार्यक्रम जो आहे तो आखून तीस लाख केंद्र सरकारच्या नोकऱ्या ज्या आहेत त्या आम्ही भरणार आहे. जेवढी यांनी वचनं दिली, आश्वासनं दिली, त्यातली एकही पूर्ण केले नाही. काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर फक्त हिंदू मुसलमान करायचं, जातीमध्ये मतभेद मतभेद निर्माण करायचे, भाषेच्या नावावरून मतभेद निर्माण करायचे आणि अशा पद्धतीनं मणिपूर पेटवून ठेवून दिला. आजही मणिपूर अशांत आहे. लद्दाखमध्ये आजही मोठ्या प्रमाणावर एवढ्या मायनस पंधरा डिग्री टेम्परेचरमध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोक सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वात आंदोलन करत आहेत. अदानीसाठी जसं मणिपूर पेटवलं मैतेई आणि कुकी करून, त्याच पद्धतीनं छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल म्हणजे आदिवासींचे अधिकार जे आहे, फॉरेस्ट राईट ॲक्ट्स जे दिले दोन हजार सहाप्रमाणे दिले होते ते तर काढूनच घेतले, पण यांना फायदा व्हावा म्हणून हसदेव जंगल जे आपल्या देशाचे लंग्ज आहे तिथे साठ हजार झाडं तोडण्याचा प्रयत्न करतायत. लाखो आदिवासी तिथे जे आहे आंदोलन करतायत. दुर्दैवानं मीडिया आपली भूमिका बजावत नसल्यामुळे अतिशय खेदाने मी हे बोलतो आहे. लोकांना हसदेव जंगलाबद्दल, जंगलामध्ये काय होत आहे हे माहितीच नाही आहे. आज मी एका मोठ्या वकील महोदयांकडे, माझ्या मित्रांकडे गेलो होतो, तिथे अनेक वकिलांशी चर्चा करत होतो, त्यांनाही कल्पना नव्हती की हसदेव जंगलाचं असं होत आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर बातम्या या देशामधल्या दाबल्या जात असतील तर आपण एका हुकुमशहाला त्याची हुकुमशाही आपण ओढून घेत आहोत का आणि भारतामध्ये शी जिनपिंग आणि पुतीन निर्माण करतो आहोत का, हा प्रश्न आहे. राहता राहिला महाराष्ट्राचा प्रश्न, तर महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक गद्दारी वर्सेस खुद्दारीची आहे. गद्दार एकीकडे उभे आहेत आणि दुसरीकडे खुद्दार जे आहेत ते देशाच्या संविधानासाठी आणि देशाच्या लोकशाहीसाठी लढत आहेत. आपण पाहिलं असेल की महाराष्ट्र हा औद्योगिक राज्य आहे आणि या महाराष्ट्रानं देशातल्या, महाराष्ट्रातल्याच नाही तर देशातल्या लोकांना मोठ्या प्रमाणावर रोजगार उपलब्ध करून दिलेले आहे. पुणे हे शहर विद्येचं माहेर माहेरघर आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे अनेक लोक इथे आहेत. सी ओ ई पी सारखं इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, अनेक इंजिनिअरिंग कॉलेज आहेत, एम बी ए कॉलेजेस आहेत. इथे देशभरातून विद्यार्थी शिकायला येतात. आपण पाहिलं असेल की या मोदीच्या तानाशाहीला घाबरणारं सरकार जे आलं, राज्यपालांच्या मदतीनं, पोलिसांच्या सी बी आयच्या मदतीनं, ईडीच्या मदतीनं जे सरकार पाडून हे सरकार आलं, यांनी वेदांता फॉक्सकॉन एक लाख छप्पन हजार कोटीचा प्रोजेक्ट, एक लाख लोकांना रोजगार देऊ शकणारा सहजपणे घालवला. तुलाही नाही आणि मलाही नाही आणि घाल अशा पद्धतीची परिस्थिती या प्रोजेक्टची झाली. धोलेरामध्ये सुद्धा तो प्रोजेक्ट टेक ऑफ नाही करू शकला. नाही तर चिपच्या, सेमीकंडक्टर चिपच्या दुनियेत महाराष्ट्राने अजून वंडर्स केले असते. महाराष्ट्राची एवढी क्षमता असताना, महाराष्ट्राचे हा अन्याय होत असताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, लोकप्रिय मुख्यमंत्री स्वतःच म्हणतात ते, दुसऱ्याला म्हणायची गरजच नाही आहे, एकनाथ शिंदे एक फुल दोन हाफ, फुलही चूप होता आणि दोन हाफही चूप होते. अजितदादा चूप होते आणि फडणवीस पण चूप होते. फडणवीसांचं काय आता फौजदाराचे हवालदार झाले असल्यामुळे त्यांची ती अडचण आहेच, आपल्या सगळ्यांना कल्पना आहे या गोष्टीची. आपण पाहिलं असेल की या सरकारने म्हणजे मोदींनी भाजप नावाचा कुठला पक्ष आता उरलेला नाही आहे, जे काही आहे ते सगळं काही मोदी आहे आणि त्याच्या त्यांच्या सोबतीला हे सगळं करण्यासाठी अमित शहा आहेत. यांनी दहा वर्षामध्ये या देशाच्या जनतेला गृहीत धरलं आणि आम्ही जसं म्हणू तसं ही जनता करेल अशा पद्धतीचं काम केलं. महाराष्ट्रामध्ये संविधानाची तोडफोड तर केलीच, सर्व देशामध्ये E D, income tax, C B I होती, पण महाराष्ट्र आणि बंगालमध्ये याच्यासोबत राज्यपालसुद्धा होते, ज्यांनी बेजबाबदारीनं आपल्या पदाचा गैरवापर भाजपसाठी केला. आणि हे मी म्हणत नाही तर सुप्रीम कोर्टाने सुद्धा या संदर्भामध्ये ताशेरे राज्यपालांच्या कामकाजावर ओढलेले आपण पाहिलेले आहे. आपण पाहिलं असेल की जेवढी यांनी वचनं दिली, आश्वासनं दिली, त्यातली एकही पूर्ण केली नाही. काही करण्याचा प्रयत्न केला असेल तर फक्त हिंदू मुसलमान करायचं, जातीमध्ये मतभेद मतभेद निर्माण करायचे, भाषेच्या नावावरून मतभेद निर्माण करायचे आणि अशा पद्धतीनं मणिपूर पेटवून ठेवून दिला. आजही मणिपूर अशांत आहे. लद्दाखमध्ये आजही मोठ्या प्रमाणावर एवढ्या मायनस पंधरा डिग्री टेम्परेचरमध्ये सत्तर ते ऐंशी हजार लोक सोनम वांगचुक यांच्या नेतृत्वात आंदोलन करत आहेत. अदानीसाठी जसं मणिपूर पेटवलं मैतेई आणि कुकी करून, त्याच पद्धतीनं छत्तीसगडमध्ये हसदेव जंगल म्हणजे आदिवासींचे अधिकार जे आहे, फॉरेस्ट राईट ॲक्ट्स जे दिले दोन हजार सहाप्रमाणे दिले होते ते तर काढूनच घेतले, पण यांना फायदा व्हावा म्हणून हसदेव जंगल जे आपल्या देशाचे लंग्ज आहे तिथे साठ हजार झाडं तोडण्याचा प्रयत्न करतायत. लाखो आदिवासी तिथे जे आहे आंदोलन करतायत. दुर्दैवानं मीडिया आपली भूमिका बजावत नसल्यामुळे अतिशय खेदाने मी हे बोलतो आहे, लोकांना हसदेव जंगलाबद्दल, जंगलामध्ये काय होत आहे हे माहितीच नाही आहे. आज मी एका मोठ्या वकील महोदयांकडे, माझ्या मित्रांकडे गेलो होतो, तिथे अनेक वकिलांशी चर्चा करत होतो, त्यांनाही कल्पना नव्हती की हसदेव जंगलाचं असं होत आहे. म्हणजे इतक्या मोठ्या प्रमाणावर जर बातम्या या देशामधल्या दाबल्या जात असतील तर आपण एका हुकुमशहाला त्याची हुकुमशाही आपण ओढून घेत आहोत का आणि भारतामध्ये शी जिनपिंग आणि पुतीन निर्माण करतो आहोत का, हा प्रश्न आहे. राहता राहिला महाराष्ट्राचा प्रश्न, तर महाराष्ट्रामध्ये ही निवडणूक गद्दारी वर्सेस खुद्दारीची आहे. गद्दार एकीकडे उभे आहेत आणि दुसरीकडे खुद्दार जे आहेत ते देशाच्या संविधानासाठी आणि देशाच्या लोकशाहीसाठी लढत आहेत. तर एक गोष्ट स्पष्ट आहे, फरक स्पष्ट आहे, आमच्याकडे कार्यक्रम आहे, आमच्याकडे नीती आहे, आमच्याकडे नियत आहे. यांच्याकडे कार्यक्रम नाही आहे, यांच्याकडे विभाजन आहे. यांच्या मनामध्ये देशाचं संविधान संपवणे आहे, ते संपवलं त्यांनी. म्हणजे देशाच्या तीन संहिता ज्याचा आपल्या जीवनाशी, दैनंदिन जीवनाशी संबंध येतो, C R P C, C P C, I P C, एकशे शेहेचाळीस देशाचे खासदार बाहेर करून त्यांनी ते पास केलं. देशाच्या शेतकऱ्यांच्या विरोधातला तीन कायदे जे आहे ते बारा मिनिटात पास केले, परत घेताना बारा मिनिटात घेतले, काही समजलं नाही. पण सातशे पंचवीस शेतकरी शहीद झाले, त्यांना श्रद्धांजली देण्यासाठी या संसदेमध्ये पहिल्यांदा नाही म्हटलं गेलं. अहो, त्यांची सभा झाली आमच्या कन्हानमध्ये, आम्ही पाचही जागा जिंकत आहे. त्यांची चंद्रपूरमध्ये झाली, मी तुम्हाला अजून सांगितलंच नाही. आमची एक सदतीस वर्षाची भगिनी चंद्रपूरमध्ये लढते आहे, तिला विधवा होऊन एक वर्ष झाले नाही, तिथे जाऊन देशाचे चौथ्या क्रमांकाचे आमच्या नागपूरचे नेते नितीन गडकरी हे सांगतात की आम्ही असं शिलाजीत देऊ. आता आमच्या भगिनी बसल्या योग्य वाटत नाही, पण आहे परिस्थिती, बोलले ते, असं शिलाजीत देऊ की खूप दौडेगा हो. म्हणजे यांना काही लाजा शर्मा वाटत नाही की समोर एक महिला आहे. दुसऱ्या दिवशी देशाचे प्रधानमंत्री होते आणि प्रधानमंत्र्यांसमोर मुनगंटीवार तिथले जे उमेदवार आहेत भाजपचे, ज्येष्ठ नेते आहेत, ते अनेक वेळा मंत्री राहिलेले आहेत, ते सांगतात की बहीण भावांना कपडे काढून एका खाटेवर झोपवतात. ही यांची संस्कृती आहे. जेवढ्या मोदींच्या सभा होतील तेवढ्या आमच्या लीड वाढत जातील, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. आता जर धंगेकर एक लाखांनी जिंकणार असतील तर मोदीच्या सभेनंतर ते दोन लाखांनी जिंकतील.